साहेबांनी सांगितल्याप्रमाणे नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने सुरू केलेल्या स्वच्छतेबाबत आम्ही नक्कीच साहेब काळजी घेऊ. यापुढे अशी जी आमच्याकडे घाण दिसली, यापुढे ती घाण दिसणार नाही. आम्ही वेळोवेळी स्वच्छ करत जाऊ. साहेबांना आमच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने ग्वाही देतो, इथून पुढे साहेबांना देखील आगारात आल्यानंतर अशी दुर्गंधी दिसणार नाही. त्याबद्दल आमचं देखील प्रशासनाला आम्ही सूचना देऊ. देखील आम्ही देखील मोलाचे कार्य करून यापुढे अशी दुर्गंधी पसरणार नाही यापुढे प्रयत्न करू.
प्रतिष्ठानच्या वतीने संगमनेर येथे सालाबादाप्रमाणे स्वच्छता अभियानाचं आयोजन करण्यात आलं असून बसस्थानक परिसर असेल, गेस्ट हाऊस असेल, पंचायत समिती असेल, तसेच आपलं MSCB पटांगणामध्ये स्वच्छता करण्यात येत आहे. सकाळपासून घेतलेल्या माहितीनुसार 1.5 टनाच्या पुढं कचरा त्यांनी काढलेला असून निश्चितच नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने सुरू असलेल्या कामातून एक स्वच्छतेचा संदेश दिला जातो. तसंच या संगमनेर येथे प्रतिष्ठानचे जे काम करताय त्या सगळ्यांचं या निमित्ताने मी अभिनंदन करेल आणि त्यांना शुभेच्छा देईल की आपल्या हातातून अतिशय चांगलं काम होतंय. माझासुद्धा यामध्ये आज सहभागी होऊन स्वच्छतेमध्ये मी सहभागी झालोय. माझी यापुढील कालावधीमध्ये नगरपालिका प्रशासन असेल, ST महामंडळाचं प्रशासन असेल, ज्या ज्या परिसरामध्ये आज एवढ्या मोठ्या प्रमाणात कचरा निघाला आहे त्या सर्व अधिकाऱ्यांना सूचना राहील का यापुढील कालावधीमध्ये आपला परिसर हा स्वच्छ ठेवला गेला पाहिजे. त्याची सुरुवात ही आज आपल्या धर्माधिकारी प्रतिष्ठानने सुरू केलेल्या दिवसापासून भविष्यात सुरू राहिली पाहिजे.